Prarabdha हाय कर. हाय गाईज. काय खातोय? काय खातोय तू? फिंगर खातो का? काय खातो? फिंगर खातो. छान आहे. छान कर, छान छान आहे, छान आहे. बाय गाईज, भेटू उद्या. बापा.
काय केला? काय केला?
Wonder what you are. कचकच कांदा का कापताना पाहुणा मेरे पापा. What you are up above the world so high, like a diamond in the sky. पाहुणा जेवला का? पाहुन पाहुणा जेवला का? पापा मेरे पापा.
हम्म, हाय कर, हाय हाय कर,
इकडे पाहून, तिकडे पाहून चल.
हाय.
चला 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 चला.
हात पकडा. अरे वाव, छान.
चला धावा चला चला, धावा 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 धावा. चला चला चला
चला चला चला चला. Wow wow.
चला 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 चला. दादा धावला, ते दादा धावला तर पकड पकड. चल चला चला चला. थांब थांब थांब. हम्म. चल इकडे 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 इकडे. हा इकडे मार. हा चल मार धक्का. इकडे इकडे आत इकडे मार ना, असं असं इकडे मार. बस बस बस, झालं. बूट दबल आता. हा आता इक- झालं. आता तिकडे धक्का मार, तिकडे त्या दिशेने मार. झालं झालं, संपलं आता. आता इकडे इकडे. हा आता इकडे मार. हा मार धक्का मार. हा मार मार. हा मार धक्का मार, धक्का मार, धक्का मार. हा ट्रेन इकडे. हा जाऊ दे त्या ट्रेन, जाऊ दे. हा इकडे. हा गाडी भाग भाग धूर सोडी भाग भाग इंजन वाला डब्बा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मार धक्का मार धक्का.
पाणी आण, पाणी आण ना बेटी. गोल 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 पाणी कर, गोल गोल पाणी.
बेटा बेटा ठीक.